मिशन एकच मिशन, आता एन पी एस बंद करा, बंद करा, एन पी एस बंद करा.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन. एन पी एस बंद करा.
पाटोद्यात राज्यव्यापी काम बंद आंदोलन. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक, ग्रामरोजगार सेवक यांच्या विविध मागण्यासाठी तीन दिवसीय राज्यातील काम बंद आंदोलन पाटोद्यात चालू झाले आहे. आंदोलनात सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवल्याचे पाहावयास मिळाले. पाटोद्याहून आमचे प्रतिनिधी गणेश शेवाळे यांनी आढावा.
आज पंचायत समिती पाटो पाटोदाच्या प्रांगणात जो विविध ग्रामपंचायतच्या संदर्भित ज्या संघटना आहेत त्यांनी जो या ठिकाणी तीन दिवसाचा पूर्व सूचनेनुसार जो संप घोषित केला आहे, त्याच्यानुसार आज संपाच्या दुसऱ्या दिनी आम्ही सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आपले ग्रामसेवक बांधव, आपले सर्व शिपाई बांधव, ऑपरेटर बांधव व ग्राम रोजगार सेवक बांधव या ठिकाणी संपाला बसलो आहोत. या संपाच्या द्वारे शासनाला आम्ही अशी मागणी करतो की या ठिकाणी ग्रामपंचायत ही जी काही ग्रामीण पातळीवर काम करणारी खालच्या खालच्या स्तरावरची शासनाची अंतिम संस्था आहे, पण या संस्थेला शासनाकडून एक चांगली वागणूक मिळत नाहीये, तिच्यासोबत दुजाभाव केला जातोय. तर या अंतर्गत या संपात प्रमुख मागण्या घेऊन आम्ही जे काही शासनाच्या या संस्थेत काम करणारे घटक आहेत त्यामध्ये जे सरपंच आहेत यांना मासिक मानधनात वाढ भेटावी व त्यांना विधानसभेत प्रतिनिधित्व मिळावे याच्यासाठी त्यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्याच्यासाठी ते या संपात सहभागी झाले आहेत. त्यानंतर ग्रामसेवक युनियन या संपात पूर्ण ताकदीशी सामील झालेले आहे मित्र. तरी ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी या संवर्गाच्या ज्या मागण्या आहेत त्यातील प्रमुख मागण्या आहे ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी हे दोन्ही पदे एकत्र करून पंचायत विकास अधिकारी पद निर्माण करणे. व दुसरी मागणी आहे मित्रांनो की ग्रामसेवकावरील जो अतिरिक्त ताणतणाव असतो, जे कामकाज असतं ते कमी करावं, यासाठी शासनाने जी समिती नेमलेली आहे तिचा तात्काळ एक त्याची बैठक घेऊन त्याचा अंतिम निर्णय द्यावा. यानंतर आपल्यासोबत तिसरी संघटना जी बसलेली आहे ती आहे ग्राम रोजगार सेवक मित्र हो. तर या ग्राम रोजगार सेवक जी संघटना आपल्या या आंदोलनात सहभागी झालेली आहे त्यांच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्याच्यामध्ये त्यांना जे मानधन मिळतं ते टक्केवारी स्वरूप मिळतं कामाच्या प्रमाणात, तर त्यांना काहीतरी फिक्स ठेव झाली पाहिजे. त्यांचा पदाचा कुठंतरी शासन स्तरावर विचार करून त्यांना कायम करण्यात यावे. तसेच जी कुशलची मागणी आहे तर त्यांना फक्त जी मजुराची मजुरी आहे त्याच्यानुसार त्यांना मानधन मिळतं, तर कुशलच्या टक्केवारीतून सुद्धा त्यांना त्यांचे संयुक्त असे मानधन त्यांना देण्यात यावे, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आपल्यासोबत मागणीला बसलेले चौथा संवर्ग आहे तो म्हणजे आपले ऑपरेटर बांधव. तर ऑपरेटर बांधवांना जो काही तुटपुंजे सहा हजार रुपये वेतन मिळतंय मित्र हो, तेही कामाच्या स्वरूपात त्यांना तीन चार हजार रुपये प्रमाणे मिळतंय. तर त्यांची एक मागणी आहे की आम्हाला एक फिक्स वेतन असावं व शासन स्तरावर आम्हाला कायम करण्यात यावं. त्यानंतर आपल्यासोबत बसलेला आपला पाचवा संवर्ग आहे, आपले सगळे ग्रामपंचायतला पाणी पुरवठा कर्मचारी जे असतात पाणी सोडणारे, त्यांची मुख्य मागणी आहे किंवा ग्रामपंचायतचा कर्मचारी म्हणून त्यांना शासनातर्फे फिक्स काहीतरी जे मानधन आहे ते पेट्रोल डिझेललाच जात आहे व ते तात्पुरतं व तुटपुंजा स्वरूपाचं आहे, तरी त्यांनाही ग्रामपंचायत लेवलवर एक समाधानकारक मानधन फिक्स पेवर त्यांना घेण्यात यावं. जसे की ते तुटपुंजा मानधनावर काम करीत आहेत, त्यांना ते मानधन सध्या स्थितीत परवडत नाही. त्यांची दुसरी मागणी आहे की त्यांच्या ज्या राहणीमान भत्ता इतर ज्या सुविधा आहेत त्या सरकार स्तरावरूनच त्यांना देण्यात याव्यात, त्या ग्रामपंचायतमधून देण्यात येऊ नयेत. कारण की ग्रामपंचायत ग्रामपंचायतलाच विकासाला निधी पुरत नाहीये, त्याच्यातून त्यांना कमी प्रमाणात तो राहणीमान भत्ता वगैरे इतर दिला जातो. तर अशा त्यांच्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही सर्वच ज्या संघटना आहोत सर्वजण या राज्यव्यापी संपात तीन दिवसासाठी पूर्ण शंभर टक्के कामकाज तालुक्याचं बंद करून या ठिकाणी संपाला बसलो आहोत. मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करतो किंवा आमच्या ज्या काही मागण्या आहेत न्याय्य व देण्याजोग्या त्याच्यावर तात्काळ आपण विचार करावा व आम्हाला या संपापासून परिवृत्त करावे, एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी यांच्या विविध मागण्यासाठी तीन दिवसाचं काम बंद आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
हा हा नाही, ते विचारावं लागेल मला. मेडिकल.
आणि या सर्व घटकांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्याचा राज्य शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि त्या मागण्या लवकरात लवकर सोडवून सर्व या ग्रामपंचायतच्या घटकांना न्याय द्यावा अशी मी आपल्या वतीनं, सर्वांच्या वतीनं शासनाला विनंती करतो.
मोर्चाला आले.